T B P news, आवाज तुमचा, साथ आमची. हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांच्या बिलाची रक्कम स्वतःच्या खात्यावर घेऊन खोटे सेल रिपोर्ट दाखवून हॉटेल मालकाची फसवणूक केल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी अभिजित तुळशीराम कदम यांनी बंडगार्डन पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. अधिक माहितीनुसार अमोल मोहन राज राहणार वानवडी हा संगमवाडी परिसरात असलेल्या हॉटेल क्वालिटी येथे मॅनेजर पदावर कामाला होता. हॉटेलमध्ये येणाऱ्या ग्राहकांच्या बिलाची रक्कम तो स्वतःच्या खात्यावर घेत होता. तब्बल नऊ लाख तीन हजार रुपये त्याने स्वतःच्या खात्यावर घेऊन फसवणूक केली. ही बाब हॉटेल मालकाच्या लक्षात आल्यावर अमोलने खोटे सेल रिपोर्ट सादर केल्याचे त्यांच्या लक्षात आले. त्यानंतर अभिजित कदम यांनी तात्काळ पोलीस ठाण्यामध्ये धाव घेतली. या प्रकरणी अमोल मोहन राज याच्यावर बंडगार्डन पोलीस ठाण्यामध्ये फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कदम करत आहे.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच T B P news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.